आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी। जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही एस बी टीव्हीमध्ये स्वागत करतो आहे. आज आपण नागपूरच्या संविधान चौकामध्ये आहोत आणि माझ्या मागे जे भीड, जो आवाज जयघोष येत आहे तो आहे Ola Uber चालवणाऱ्या गाडी मालकांचा, जे चालक मालक आहेत त्यांचे प्रश्न की त्यांना जो आता दर मिळत आहे एका ट्रिपचा तो शासकीय दरानुसार मिळत नाही आहे. दुसरं तर पिकअप आणि ड्रॉप हा त्यांचा जो डिफरन्स आहे तो अजूनपर्यंत क्लिअर झालेला नाही. आणि सोबतच ज्या ठिकाणावर आपण एखादी गाडी बुकिंग करतो आहे पण त्याच परिसरामध्ये जर गाड्या असल्या तर तो त्यांना त्या गाडीवाल्यांना ती ट्रिप मिळत नाही, तर तिथून एक दोन किलोमीटरवर असलेल्या गाडींना ती ट्रिप दिली जाते आहे. आणि सोबतच त्यांचा इन्शुरन्स प्रत्येक गाडी मालकांचा त्या Ola Uberसोबत जो पार्टनरशिप ॲग्रीमेंट केलेला आहे त्यानुसार त्या नॉर्म्समध्ये त्यांचं इन्शुरन्स पॉलिसीसुद्धा आहे, पण अजूनपर्यंत अद्यापही काही ड्रायव्हरांची त्या काळामध्ये मृत्यू झाल्यानंतर सुद्धा त्यांना इन्शुरन्सचा लाभ मिळालेला नाही. या मागण्यांना घेऊन त्या आज संविधान चौकामध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन यांचं झालेलं आहे आणि त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की जर त्यांचं कार्य नाही तर मतदान नाही. जाणून घेऊया काय आहे बातमी सविस्तरपणे. प्रमुख मागण्या.
आमच्या प्रमुख मागण्या आहेत योग्य दर. योग्य दर म्हणजे aggregator lines guidelines twenty twenty आणि ट्वेंटी फाईव्ह नुकतीच आता इंट्रोड्यूस झालेली आहे, त्याप्रमाणे आम्हाला दर मिळत नाही आहेत. आणि मोठं म्हणजे त्यात कुठेही दर कसे मिळतील याचा उल्लेख कुठेच नाही आहे. ॲग्रिगेटर पॉलिसी मी दाखवू शकतो तुम्हाला. एक दुसरा मुद्दा, दर आम्हाला मिळत नाही आहे. यांनी झिरो पर्सेंट कमिशन म्हणून आता नुकतंच इंट्रोड्यूस केलेलं आहे. Zero percent commission in the sense, ज्या प्रकारे आपण मोबाईल रिचार्ज करतो, रिचार्ज केला असेल तर बोलता शक्य आहे, अदरवाईज बोलू शकत नाही. त्यातही ॲडव्हान्स रिचार्ज करून बुकिंग लवकर ॲक्सेप्ट होत नाही. एका दिवसात मुश्किलनी पाच सहा बुकिंग होतात, जिथे आम्ही चौदा पंधरा पंधरा वीस वीस बुकिंग मारायचो बारा तासात, आता पाच पाच सहा सहा बुकिंग होत होणे शक्य नाही आहे. बुकिंग इतक्या लवकर निघून जाते की you can not accept it, इतका प्रॉब्लेम झाला आहे. त्यातही पाच पाच नऊ नऊ दहा दहा किलोमीटरचे पिकअप येतात, कसे शक्य आहे? पिकअप ॲक्सेप्ट नाही केल्याने लो ॲक्सेप्टन्स, त्याच्यामुळे परफॉर्मन्स कमी झाला. मग ते सांगतात आम्हाला की तुमचा परफॉर्मन्स बरोबर नाही आहे, रेटिंग कमी झाली. एक उबरमध्ये नऊ नऊ दहा दहा किलोमीटर मिळतं, चार किलोमीटर ड्रॉप, नऊ किलोमीटरचा पिकअप, प्रूफ दाखवू शकतो. हे पिक ड्रॉप आहे बघा, एक मिनिट एक मिनिट यार, हे आहेत नऊ किलोमीटरचा दहा किलोमीटरचा पिकअप, सतरा किलोमीटरचा ड्रॉप.
नऊ किलोमीटर जर गेलो तर तो थांबणार आहे का? कस्टमर थांबत नाही. सात किलोमीटर गेल्यानंतर कॅन्सल करतो, कॅन्सलेशन मिळायला तयार नाही. आता मी इथून चाललोय, इथून एअरपोर्टकडे चाललो आहे किंवा एम I D सीला चाललो आहे, तिथे मला रिकामा बसावं लागेल. एक एक तास बसूनही बुकिंग येत नाही आहे. याला
तुमचं म्हणणं काय आहे की जसं इथून जर एम I D सीला ट्रिप गेली, तिथून येताना जर तुम्हाला ट्रिप नाही मिळाली तर तुमचा दिवस तिथं पूर्ण वाया जातो.
Exactly. ऑब्विस सहा सहा चार चार तास बसावं लागतं आणि ही कंपनीची जबाबदारी आहे. आणि होतं काय, अक्षरशः हे होतं सर, लोकांनी ॲक्सेप्ट करतील, इथे पाच गाड्या उभ्या आहेत, परंतु इथे बुकिंग घ्या, पिकअप घ्यायला माणूस धंतोलीवरनं इथे येतो, त्याला बुकिंग इथलं पिकअप येतो आणि इथे पाच सहा गाड्या उभ्या असतात. बरोबर भाई लोक? कुठून शक्य आहे?
म्हणजे संविधान चौकातून जर जायचं आहे आणि संविधान चौकात जर गाड्या उभ्या आहेत, बुकिंग प्रॉपरली संविधान चौकातल्या गाड्यांनाच मिळाली पाहिजे,
हा, त्यांना बुकिंग जात नाही ऑब्विसली ना.
पण ती गाडी बर्डीवाल्यांना मिळत आहे.
एक्झॅक्टली. बर्डीला मिळेल तो सदरमध्ये असेल किंवा सेमिनरी हिलवाला, तिथेही त्याला बुकिंग जाईल. म्हणजे तीन तीन चार किलोमीटर तरी जावं. हा कुठला न्याय आहे? ॲग्रिगेटर लायसन्स असं कुठेही लिहिलेलं नाही. झिरो. आणि आता आर टी ओचे दर, शासकीय दराप्रमाणे आम्ही आमची मागणी आहे की शासकीय दराप्रमाणे आम्हाला दर मिळाला पाहिजे.
आत्ताचे दर आणि शासकीय दरांच्या मध्ये काय
जमीन आसमानचा जमीन आसमानचा फरक आहे. आज आम्हाला नऊ रुपये दहा रुपये किलोमीटर, आठ रुपये नऊ रुपये दहा रुपये, कधी कधी पंधरा सोळा रुपये होतात. आम्हाला बघा पिकअप आणि डिस्टन्स दोघे आम्हाला पिकअप कॅल्क्युलेट करावं लागेल ना, कॅल्क्युलेशन करावं लागेल ना. मग आम्ही ते कॅल्क्युलेट करू. तो काय सांगतो की चार किलोमीटर ड्रॉप होता, चार किलोमीटर प्रमाणे पैसे बरोबर आहे का बरं बाबा? आणि नऊ किलोमीटर तुझा बा गेला होता का? एक एक मिनिट ना. हा, बुकिंग ॲक्सेप्ट होत नाही आहे, लो परफॉर्म, लो ॲक्सेप्टन्स हे सांगून तो आम्हाला लो परफॉर्म सांगून लॉक करून आणि कधी कधी फेक. अरे
दादा, आता मागणी पूर्ण नाही झाली तर काय कराल?
मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही एकच करणार आहोत, न्याय नाही तर मतदान नाही. आम्ही आता गाड्यांवर काही दोन चार दिवसात गाड्यांवर स्टिकर लावणार आहोत, न्याय नाही तर मतदान नाही.
काय मागणी आहे तुमची?
मागणी आहे आमचे शासकीय दर द्या, आमचं इन्शुरन्स काढा, झिरो पर्सेंट.
इन्शुरन्स पॉलिसीबद्दल सांगा की इन्शुरन्स जो क्लेम ॲग्रीमेंटमध्ये तुमच्या नोंदवलेला आहे तर त्याप्रमाणे आतापर्यंत इन्शुरन्स तुम्हाला मिळाला की नाही?
पाच लोक, एक मिनिट नाही रवी, पाच लोक मेलीत, पाच लोक मेलीत, एक रुपयाचा इन्शुरन्स मिळालेला नाही आहे. कोविडमध्ये एका मुलांनी पूर्ण कोविडमध्ये सर्व्हिसेस दिलेल्या आहेत, कोविडमध्ये पूर्ण सर्व्हिस दिलेली आहे, त्याची पूर्ण प्रोसेस सुद्धा केली. ॲट लास्ट मुमेंटला कंपनी सांगते की तुम्हारा भाई ॲक्सिडेंट से नहीं, ॲक्सिडेंट से नहीं मरा, बीमारी से मरा. Case has been denied. जवळपास दोन ते तीन महिने लागले ते त्या केसला, माझ्याकडे डॉक्युमेंट्स आहेत त्याचे.
अजूनपर्यंत एकालाही इन्शुरन्सचा लाभ मिळाला
एकालाही मिळालेला नाही, एकालाही. त्याचं कारण हे सांगतात की एक ड्रायव्हर, अरे यार एक मिनिट, एक ड्रायव्हर तीन प्लॅटफॉर्म पे खड़ा होने से हमको पॉसिबल. का बरं बाबा, का बरं? तो स्वतंत्र आहे ना, आणि तुम्ही एक तर आम्हाला पार्टनर म्हटलेलं आहे. What does meaning partner? पार्टनरची व्याख्या काय आहे? पार्टनर म्हणजे भागीदार होतो ना. मग everything has to be transparent. एकही ट्रान्सपरंट पॉलिसी नाही आहे, एकही ट्रान्सपरंट पॉलिसी नाही आहे, पारदर्शिता नाही आहे, कुठेच नाही आहे. काय राहील, बुकिंग कशी येते कशी जाते हेच माहीत कळत नाही.
तर या मागण्यांना घेऊन आतापर्यंत तुम्ही आपल्याच नागपुरामध्ये मोठे मोठे राजकीय नेते आहेत जे सत्तेमध्ये आहेत, फडणवीसजी आहेत, गडकरीजी आहेत, यांच्यापर्यंत कधी निवेदन पोहोचले का?
बुकिंग सांगतोय सर, मनपा commissioner, collector, divisional commissioner, नंतर देवेंद्र फडणवीस, गडकरी साहेब, एकदा एकनाथ शिंदे एक जानेवारी दोन हजार तेवीसची गोष्ट असेल कदाचित, त्यांना हात मारून ओरडून बोलावलं होतं एअरपोर्टवर. ते पाच पावलं मागे आले होते, पुन्हा प्रपोजल होता माझ्या त्यावेळेस तयार. त्या दिवशी ते अचानक एक दीड तासासाठी आले होते, बोलले, पूर्ण फाईल दाखवली त्यांना. फाईल दाखवले तर कृपाल तुमाने मध्ये आलेत, हा मी बघतो मी बघतो म्हणून गेलेत. कृपाल तुमाने साहेबांना खूप मनापासून आभार. म्हणजे ठीक आहे, सात दिवसानंतर घरी या, सात दिवसानंतर घरी तो सांगतोय. कृपाल तुमाने सर गेलो तर म्हणजे आज नाही उद्या या, उद्या. तीन गेल्यानंतर मग चौथ्यांदा गेलो गेलो फाईल त्यांच्या टेबलावर पडली होती. हा म्हणजे तुमचा विषय काय आहे, विषय काय आहे सर, फाईल तुम्ही घेऊन गेलात ना आणि फाईल तुमच्या टेबलावर पडली, तुम्ही मला विषय विचारताय. नाही नाही ते बोला. म्हटलं साहेब काय ही पद्धत आहे का? तुम्ही खासदार आहात ना कुठले तरी आणि जबाबदार नागरिक आहात ना. म्हणजे आता विषय मला म्हटलं आम्हाला मुख्यमंत्र्यांची भेट पाहिजे आहे. त्यावेळेस एकनाथ शिंदे होते. मला मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्यासाठी भेट पाहिजे. म्हणजे मग आम्हालाच भेटायचं, मला तुम्हाला तुमचा प्रश्न आहे, माझा प्रश्न नाही आहे. मग तुम्ही मला का अडवलं तिथे? मुख्यमंत्र्यांशी मी बोलत होतो ना, का अडवलं मला तुम्ही? म्हणजे ठीक आहे,
म्हणजे तुम्ही सरकारमध्ये असलेले लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी यांना सर्वांना निवेदन दिल्यानंतरही तुमची मागणी अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही. तर सरकार आणि प्रशासन याबाबत तुमचा निर्णय काय राहील यानंतर?
हे न्याय नाही तर मतदान नाही. हे बघा, प्रशासनाला दिलेली यादी, यात सर्वच आहेत, चीफ सेक्रेटरी पासून transport secretary, transport commissioner, chief minister सर्वच आहेत, सी जे आय आहेत, प्रेसिडेंट ऑफ इंडियाला पण टाकलेलं आहे रजिस्टर एडीनी, हायकोर्टच्या जजला टाकलेलं आहे, इथे आहेत. मेलचे उत्तर उत्तर सुद्धा येत नाही. हे बघा, हे टाकलेले आहेत. काय करायचं यांना? एखादं पत्र, एखाद्या नेत्याचं जर काम असेल तर पटकन पत्र लिहून जातं. आता मी नाव घेऊ शकत नाही, नाव घ्यायची इच्छा नाही, काय घेऊन नाव.
सर, शेवटी तुमची भूमिका सांगा, काय राहील?
न्याय नाही तर मतदान नाही.
सक्षम भारत टीव्हीचे प्रत्येक व्हिडिओ नियमित बघण्याकरता सक्षम भारत टीव्ही एस बी टीव्हीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या परिसरामध्ये काही बातमी असेल, आपले म्हणणे मांडायचे असतील तर आम्हाला सांगा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.